हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे आखाजा. आखाजा हा जुना शब्द जुन्या माणसांचा आणि आपली आहे अक्षय तृतीया. तर आज छान स्वयंपाक, सासू सासऱ्यांना जेव घालायचं. तर आमच्याकडे पद्धत आहे अक्षय तृतीयाला आंबारस केल्याशिवाय कैरी किंवा आंबा खायचा नाही. तर आपल्या दोन महिने झाले आंबा खायला हे झालं होतं. तर आता आजपासून आपण सुरुवात करणार आहे. तर चला आता मी शॉर्टकट शॉर्टकट तुमच्याशी स्वयंपाक शेअर करणार आहे आणि मी कशी अक्षय तृतीयाची पूजा करते ती पण दाखवणार आहे. तर असा कुठलाही स्वयंपाक किंवा नैवेद्य पाणी करायचं असला तर केस धुवून अंघोळ करायची असती, असं आमचे जे जुने होते ते सांगून गेलेले, तर ते आपण फॉलो करायचं. तर चला आता किचनमध्ये जेवढं होईल तेवढं शक्य शॉर्टकट शॉर्टकट मी शेअर करते तुमच्याशी. चला असं झालं आहे आवरून. चला असं झालं आहे आवरून किचनचं रात्रीच. इथं ठेवला आहे चहा, या चहा घ्यायला. असं झालं आहे सर्व क्लीन, रात्रीच करून ठेवलं होतं. हे रात्रीचेच भांडे इथं एवढे घासलेले. चला मी घेतली हरभऱ्याची डाळ, याला चणा डाळ पण म्हणतात, आमच्याकडे हरभऱ्याची डाळच म्हणतात. इथं घेतलं आहे कुकरमध्ये पाणी, तर मी कुकरला लावते डाळ. त्याला कोणी कोणी चणा डाळ म्हणतं. आणि हे पाणी मी जास्त घेते कारण ह्याच पाण्यात मग मी सार बनवते. तर इथं डाळ झाली आता, चार पाच शिट्ट्या केल्या मी. इथं साराला कांदे भाजत आहे, मी असेच भा कांदे भाजते. चला सारासाठी मी घेतला आहे लसूण दीड गड्डी आहे पूर्ण, कोथिंबीर, चार कांदे, अर्धी म्हणजे अर्धीला थोडी जास्त आहे वाटी खोबरं. बघा एवढं आलं घेतलं आहे, अर्धा इंचाला थोडं जास्त. त्याला आता हे मिक्सर करून घेऊ. हा मसाला झाला आहे दळून. इकडे हे डाळीचं पाणी, या पाण्यातच मी सार बनवते. डाळ नाही वाटत, डाळ कधीच नाही वापरत मी साराला. चला इथं ठेवलं आहे पातेलं, तेजपान, ठेचलेला लसूण. आपण दळायला पण घेतला होता बरं का मी लसूण, पण मग थोडा ठेचून टाकते, चव छान येते. जिरे, चला लसूण छान फ्राय झाला. मसाला घेऊ फ्राय करून. तेल सुटेपर्यंत परतवायचा, मग मसाले टाकायचे.
बघा, मसाला छान फ्राय झाला, तेल सुटलं कढईने. मोठ्या भांड्यात सार करायचा, छान उकळून द्यायचा. सार उकळला तरच त्याची टेस्ट छान येते. आता मसाले, हा माझा घरचा मसाला आहे. हा सवाई मटण मसाला आहे कोल्हापुरी. हळद आणि मिरची, मीठ. चला, तेल छान सुटलं. आता आपण डाळीचं पाणी टाकून घेऊ. बघा, एवढं घट्ट असतं, घट्ट असतं बेसनसारखं, त्यामुळं मग मी पाणी नाही वापरत, डाळ नाही वापरत दळायला. तर चला, साराला छान उकळी आलं कट, कोथिंबीर मस्त उकळून देऊ. आता मी पुरण करणार आहे. चला, इथे घेतला आहे मी दीड पावश पावशेर गूळ, थोडा वाढवा आहे, असं बारीक करून घेतला. डाळ छान मिक्स करून घ्यायचं. इकडं सार पण उकळतोय, छान झाला आहे, कट छान आला. इथं भज्यांची मिरची आहे, हिरवी मिरची आणि लसूण. अशी चालू आहे तयारी. सकाळचा स्वयंपाक म्हटला का धावपळ असते बरं का. चला, मी पुरण करून घेते. तर चला, पुरण असं होत आहे बारीक गॅसवर. इथं पीठ आहे, इथं घेतली मी ओढणी छोट्या वा गमेल्याला हे करून. चला, आता मी पीठ गाळून घेते. असं पीठ गाळून घेतलं का पोळ्या खूप छान येतं बरं का. तर चला, इथं पीठ चाळून झालं. इथं घेणार आहे मी पोहे खायचे दोन चमचे साखर आणि मीठ, इथं तेल. चला, आता पीठ मळून घेऊ. साखरेने ना पोळी तार धरते बरं का. जसं पाक साखरेचा पाक केला केला का कसा एक तारी असतो तसं मग पोळी फुटत नाही. तर चला, पीठ छान भिजून झालं. परत थोडं तेल टाकू छान असं.
चिगट झालं पाहिजे. चला आता हे अर्धा पाऊण तास झाकून ठेवू. तर बघा हा वेलचीचा डबा, जायफळ पूड, असे छोटे छोटे डबे केलेले आहे मी. चला आपलं पुरण झालेलं आहे. आता जायफळ पूड आणि वेलची पूड टाकू. छान मिक्स करून घ्यायचं. पुरणही झालं आहे. झालं आहे कसं बघायचं, अशी एखादी वस्तू ना स्ट्रेट उभी राहिली पाहिजे, मग समजायचं पुरण झालं आहे आपलं. तर चला मी पुरण करून घेते. गरम गरमच करायचं, लवकर होतं. बघा रसात दूध टाकायला तापलं आहे, इकडं तापलं आहे तेल. काढले मी कुरडया, तांदळाचे पापड, नागलीचे पापड. तर या जुने आहे बरं का कुरडाया, आत्ता करायचे आपल्याला अजून दोन एक दिवसांनी. इथे झालं आहे पुरण, छान आला आहे पिवळा कलर. चला आता आपण हे तळून घेऊ. जुन्या कुरडा आहे बरं का या, मागच्या वर्षीचा छान फुगत आहे. तर बघा अशा फुगत आहे. चला तांदळाचे पापड पण छान फुगत आहे. या वर्षीचे आहे बरं का, रेसिपी आली नक्की बघा. बघा असे फुगत आहे. नागलीचे तळू, याच्या पण रेसिपी आले आहे, तर बघा छान फुगत आहे. कढईभर फुगलाय नागलीचा पापड. परत एक दाखवते.
एवढा मोठा झाला आहे. बघा असे झाले तळून नागलीचे, तांदळाचे कुरडाया. इकडं पुरण आहे. चला आता पोळ्या करून घेऊ. चला अशा पोळ्या फुगताय. चला अशा फुगताय पोळ्या. तर आता माझ्या पोळ्या झाल्या आहे. बघा कशा फुगताय, अशा फुगताय पोळ्या. कलर बघा कसा आला, मला कमेंटमध्ये सांगा. तर चला असं गोल करून घ्यायचं, जेवढं पीठ आहे तेवढंच पुरण. तर चला आता असं एकसारखी लाटून घ्यायची, कडा लाटायच्या आधी. तर चला अशी एकसारखी लाटून घेतली. पलटी करून घेऊ. तेल सोडून घ्यायचं कढईने, तेल तूप तुम्हाला जे टाकायचं ते. बघा लगेच फुगायला सुरुवात होते पोळी. पलटी करून घेतली पोळी, छान फुगताय. असा कलर आला आहे. चला इथं चालू आहे भजे. भज्यांमध्ये मी घेतलं आहे लाल तिखट, खायचा सोडा, मीठ, कोथिंबीर आणि थोडा लसूण ठेसून. पोळ्या झालेल्या आपल्या पुरणपोळ्या. आराध्य करतोय रस. साखर टाकू.
चला, आपला रस झालेला आहे.
मम्मी पूजा करतीये. निवद ठेवलाय.
मोदी लागतो काय?
चला, इथं आंबारस, कुरडई, भजे, रशी भात, इथं हळदी कुंकू, हा सासूबाईंचा नैवेद्य, इथं आंबा, या सासूबाई आमच्या. असं मिस्टर करताय पूजा. चला, आम्ही आखाजाला किंवा अक्षय तृतीयाला आंबा रसाचं जेवण घातल्याशिवाय आंबे खाती नाही, कैऱ्या खाती नाही. आजपासून आपण आंब्याच्या रेसिपी येणार आहे छान छान रसाच्या, आंब्याच्या. चला चला, आपण उपवास करूसाठी ताट बनवतोय. आमच्याकडं पद्धत आहे सासऱ्यांच्या नावाने एक उपवास करू जीव घालायचा.
मम्मी बाबांना जेवायला देऊ राहिली आहे. बाबांना टोपी घालू राहिले.
त्यांना हे लावायचं ना.
बाप्पा टिळा लावू राहिले.
बसा.
बस, तुम्हाला देऊ का? या जेवायला. आंबा रस पहिल्यांदा खातीये. तर इथं हा छोटा आहे ना, याला क करा म्हणतात बरं का, याला केळी म्हणतात. इथं एक आंबा ठेवून आंब्याच्या पानावर अशी पूजा मांडलेली असते. फोटो, तर नैवेद्य, आंबारस, रशीभात, भजे. तर चला, खूप घामागर्दी झाले. स्वयंपाक झाला, पूजा झाली, आवरली. तर अजून धुणं आणि भांडे बाकी आहे. उपास करू पण जेवून गेले आता त्यांच्या त्यांच्या घरी. नंदही होते माझे मोठे सख्खे नंदाचे मिस्टर. दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर के म्हणजे दाखवलेले मी तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ, आत्या बहिणीच्या मुलीचं लग्न, तर त्या व्हिडिओमध्ये आलेले ते. जेवण केलं त्यांनी, गेले आता. तर ते आमच्या जुन्या घरी राहतात बरं का. तर चला, आता आमचे पण जेवणं झाले. शॉर्टकट व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, सगळ्यांना परत एकदा अक्षय तृतीयाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. चला, भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. मी कशी पूजा मांडली किंवा तुमच्याकडे कशी मांडतात ते पण सांगा मला कमेंटमध्ये. चला, सगळ्यांना परत एकदा बाय बाय.